गुड मॉर्निंग मंडळी. तर आम्ही तयार झालेलो आहे आणि आता आम्ही बोटीत जाणार आहे. मस्त अशी शिप आहे. तर आता आम्ही आलेपेला जाणार आहे आणि मस्त इकडलं वातावरण बघा तुम्ही, दाखवते. हे बघा, किती छान हिरवीगार एकदम मस्त दाट झाडी आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे. आणि पाऊस पडलेला आहे रात्री खूप. हे बघा ढग कसे आलेले. आम्ही आता ब्रेकफास्टला चाललेलो आहे आवरून. तर बघूया ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे. बोटीमध्ये बसलेलो आहे आम्ही आणि निघालोय आता. सांबार दिसले, सांबार ते दूध. पक्षाने घरटं बांधलंय मध्येच आहे बघा झाडावर, मस्त एकदम. चला आता मंडळी, आम्ही जंगल सफारी करून आलो, पण आम्हाला टायगर वगैरे काही दिसला नाही आणि सांबार सिंग दिसला. तर चला आता निघालोय आम्ही हॉटेलवर. फिश बघा मोठा आहे एकदम हॉटेलमध्ये. इकडे पण दोन आहेत. आम्ही चाललोय आता खाली रिसेप्शनमध्ये. तर एक जणाचा बर्थडे आहे, तर केक कटिंगसाठी चाललेलो आहे आणि जेवण करायसाठी पण चाललेलं आहे. तर चला खाली मी दाखवते बर्थडेचं शूट थोडंसं.
नाही चालत exactly.
To you, happy birthday to you, happy birthday to Shreyas, happy birthday to you. Has has. May God bless.
Happy birthday to
you, happy birthday to. लोणचं आहे बघा, लिंबाचं लोणचं आणि हे आंब्याचं आहे, बारीक केलेलं आंब्याचं. राईस.
इकडे चिकन आहे, चिकन चिली, हे सलाड ठेवलेलं आहे सगळं आणि इकडे सूप आहे. मंडळी, मस्तपैकी जेवण झालं आणि बड्डे पण सेलिब्रेशन झालं आणि आम्ही आता बस चाललो थोडंसं आणि नंतर बसले. आता मी ब्लॉगचा एंड करते. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मंडळी, मस्तपैकी जेवण झालं आणि बड्डे पण सेलिब्रेशन झालं आणि आम्ही आता बस चाललो थोडंसं आणि नंतर बसले. आता मी ब्लॉगचा एंड करते. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मॉर्निंग मंडळी, हे बघा अलेप्पीचं बघा तुम्ही सगळा सीन बाहेरचा, किती मस्त हिरवगार आहे सगळं. बघावं तिकडं पाणीच आहे, इकडे खूप पाणी आहे, सगळ्या रस्त्याने पण पाणी आणि सगळीकडेच पाणी आहे. मंडळी, तयार होऊन आम्ही निघालेलो आहे हाऊस बोटमध्ये. तर तिथं मस्तपैकी जेवण पण देणार आहेत केळीच्या पानावरचं. इथलं म्हणजे इथलं पारंपरिक आहे. तर बघूया कशा पद्धतीचं, मी तुम्हाला शेअर करेन. तर चला, आम्ही तयार होऊन निघालो. आम्ही निघालो हाऊस बोटकडे. तर तुम्हाला दाखवते मी हाऊस बोट पण. इकडे. मंडळी, आम्ही बसलोय आता बोटीमध्ये आणि हे बघा, प्रियांका पण आहे. तर चला आता, बाय. बोटी दिली प्यायला आम्हाला बोटीमध्ये.
बरं का पप्पा ते?
यस सर, एक फोटो घ्या आपला.
हे बघा मंडळी, पूर्ण खाडी आहे. सगळीकडे नारळाचे झाडे आहेत आणि मस्त एकदम छान वाटलं. आम्ही 1-1.5 तास चांगले राईड करतोय, खूपच भारी. आणि फोटो पण आम्ही काढले खूप सारे आणि खूप मस्त एकदम. तुम्हाला मी दाखवतो. हे बघा.
मंडळी, जेवायला आलेलो आहे आम्ही. तर केळीच्या पानावर मस्त जेवण देत आहेत, तर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे वाढलेलं आहे, आणखीन बाकी राहिलेलं आहे फिश वगैरे. गरम गरम भात हे आणि ह्या काय भाज्या आहेत,
हे एवढंच असणार आहे का?
कोबीची भाजी, चटणी, अननस, डाळ आहे, डाळ. इथे पण डाळ आहे. फिश पण वाढलंय. हे बघा, पूर्ण जेवण झालं आता.
तुम्ही घेतलं तर, नाहीतर तुम्ही जर शेअर करत असाल तर.
आम्ही फिशचं जेवण होतं, इतकं छान सुंदर होतं ना केळीच्या पानावर. मस्तपैकी जेवण केलं आणि एक एक केळी दिली नंतर त्यांनी आम्हाला खायला आणि स्वीट म्हणून केळी दिली ते. मग केळी पण खाल्ली, बडीशोप खाल्ली आणि आम्ही आता थोड्या वेळात निघणार आहे. मस्त जेवण होतं, एकदम सुंदर. मस्त एकदम हवा आली. गरम होत होतं तर आता चांगली हवा यायला लागली, मस्त वाटतं एकदम. जेवण वगैरे झालं आणि हाऊस बोटीतनं आम्ही आलो रिटर्न. आणि आमचं हॉटेल, तर आम्ही आलो होतो हवेली हॉटेलला. आता हवेली हॉटेलवरून निघालो आहे आम्ही आणि आम्ही चाललो कोचीला. तर कोचीला आता वेळ मिळतोय नाही मिळतोय
एक बॉटल घेतली, एक बॉटल आहे.
तर बघूया. आणि जर जमलं तर मी शूट करेल, नाही तर मग माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.